नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी घेतली जमीन क्षारपडमुक्तीच्या श्री दत्त पॅटर्नची माहिती. क्षारपडमुक्तीच्या कामाला शासनाची मदत करण्याची मंत्र्यांनी दिली ग्वाही. महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांना श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपड मुक्तीसंदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती मुंबई मंत्रालयातील दालनात देण्यात आली. ही माहिती सांगण्यासाठी मंत्र्यांनी उद्यानपंडित गणपतराव पाटील यांना विशेष आमंत्रित केलं होतं. गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपड मुक्तीचे फायदे, त्याची यशोगाथा, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आगामी काळात क्षारपडमुक्तीसाठी धोरण ठरवताना श्री दत्त पॅटर्नच्या तंत्रज्ञान आणि अनुभवाचा फायदा होईल अशा भावना व्यक्त करून मंत्र्यांनी क्षारपडमुक्तीच्या कामाला शासनाच्या वतीनं मदत करण्याची भूमिका राहील अशी ग्वाही दिली. श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देशपातळीवर जमीन क्षारपडीमुळे झालेलं नुकसान, श्री दत्त पॅटर्नच्या माध्यमातून पाणथळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे 10,000 एकरामध्ये सच्छिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम, सुमारे 4000 एकरावरती पिकांचं येत असलेलं उत्पादन, जमीन क्षारपडमुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचं यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत 11 कोटी 46 लाखांचं अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपडमुक्तीचं काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारे आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि यावर कशा पद्धतीनं मात करता येते, सेंद्रिय कर्बवाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर मार्गदर्शन केलं. त्यांनी क्षारपडमुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा कृषीमंत्री दत्तामामा भरणे आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला. कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगांना यांनी झालेल्या कामाचं व मिळालेल्या निष्कर्षाचं संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपड कमी करून शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्र वाढवणं व उत्पादन क्षमता वाढवणं हा आहे. जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही मंत्र्यांनी प्रकल्पस्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असं मत मांडलं. यावेळी श्री दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, ऊस विकास अधिकारी AS Patil, Kirtivardhan Marje, Ajinkya Patil आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.